उम्मीदवार हूँ तो ऑफिस से.
लोणार नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक आहे आणि या ठिकाणी अध्यक्षपदाचे उमेदवार रिजवाना परवीन शेख जावेद कुरेशी हे आहेत आणि काँग्रेस पक्षानं सात हजार साडेसात हजार मतं असणाऱ्या अल्पसंख्याक समाजाला डावलल्या कारणामुळं ही सगळी मंडळी राष्ट्रवादीच्या सोबत आलेली आहे. आज आम्ही जिल्हाध्यक्ष माननीय काजी साहेब व आमदार कायंदे साहेब यांच्या भेटीसाठी आणि काँग्रेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी ही सगळी मंडळी आलेली आहे. आम्ही सिंदखेडराजा येथे जाऊन काजी साहेब आणि मनोज कायंदे साहेब यांना आम्ही आश्वस्त करणार आहोत की लोणारमध्ये वरच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शंभर टक्के विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे. एकच वादा अजित, एकच वादा, काजी साहेब आगे बढ़ो, काजी साहेब आगे बढ़ो, मनोज कायंदे साहेब आगे बढ़ो, कायंदे साहेब आगे बढ़ो. एकच वादा, एकच वादा.